नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज सूर्यफूल पिकाविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या सूर्यफूल पिकाची 14 ते 15 जानेवारीला लागवड केली होती आणि त्या लागवड केल्यानंतर आपण त्याला एक पाणी दिलं होतं. त्या पाण्यानंतर आता जवळपास म्हणजे आज 16 फेब्रुवारी, जवळपास एक महिना झालेला आहे. तर एका महिन्यानंतर आपण आता हे दुसरं पाणी देतो आहे सूर्यफूल पिकाला. तर तुम्ही बघू शकता की एका पाण्यामध्ये याची वाढ कशी झालेली आहे, त्याची ग्रीनरी क्वालिटी वगैरे एकदम जबरदस्त आहे अशी. तर शेतकरी मित्रांनो, हे सांगण्याचा उद्देश हाच आहे की हे खूप कमी पाण्याचं पीक आहे. जर तुम्ही 3 पाणी जर याला पिकाला देऊ शकले तर तुम्हाला 8 ते 9 क्विंटलपर्यंत उत्पन्न याचं हमखास होण्याची शक्यता असते. आणि याच्यावरती जर लागवड केली आपण त्यावेळेस, तर आपण जर खत व्यवस्थापन केलं होतं त्यावेळेस लागवडीच्या टायमाला आपण 10-26-26 या खताचा वापर केला होता आणि तेव्हाच आपण खत दिलेले आहे. का पिकाला परत खत देण्याची गरज नाही आहे. तर याच्यावरती किडीचा जर अटॅक बघितलं शेतकरी मित्रांनो, तर याच्यामध्ये हिरवा तुडतुडा, थोडा माव्याचं प्रमाण असतं आणि थोडं नॉर्मल प्रमाणात थ्रिप असतं. किडी ही जास्त राहत नाही, पण नॉर्मल प्रमाणात ही कीड असते. तर आपण जर याच्यात मेजर फवारणी जर घ्यायची म्हटलं तर आपण एखादं मायक्रोन्यूट्रंट वापरू शकतो आणि त्याच्यासोबत आपण लॅमडा सायलोथ्रिन प्लस थायमॅथॅक्झाम हे कीटकनाशक वापरू शकतो. म्हणजे आपलं मावा, तुडतुडा आणि थ्रिप जरी असला तरी कंट्रोल होण्याची शक्यता असते. याच्यावरती किडीचं प्रमाण का बरं कमी असतं तर हे तुम्हाला मी दाखवतो. कारण की तुम्ही बघू शकता की हे जे याच्यावरती जे काटे असतात बघा बारीक बारीक, आणि ह्या काट्यामुळं किडींना रस शोषण करतात नाही. आता हे बघा, हिरं तुडतुडं येत होतं, तर हिरं तुडतुड्याचं प्रमाण हे थोडं ह्या याच्यावरती जास्त असतं. पण ही किडी ही जास्त याच्यातलं रस शोषण करू शकत नाही, कारण की पानावरती मागच्या बाजूला काटे असतात, पुढून पण काटे असतात, किडीला जास्त वेळ पानावरती बसता येत नाही. त्याच्यामुळं किडीचं रस शोषण करणं हे कमी होऊन जातं. त्यामुळे याच्यावरती किडीचा अटॅक हा वाढत नाही. किडी याच्यावरती अंडे देण्यास खूप बाधा येते याच्यामध्ये. त्यामुळं हे पिकावरती जो किडीचा प्रादुर्भाव आहे हा खूप कमी असतो. आणि नंतर जर सांगायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, हे 90 दिवसाचं पीक आहे. 90 दिवसाच्या पिकामध्ये आपल्याला जर एका महिन्याला आपण एक पाणी जरी दिलं, तुमच्याकडे भारी जर जमीन असेल तर भारी जमिनीमध्ये तुम्हाला 3च पाणी देण्याची आवश्यकता आहे जास्त. आता हे बघा तुम्ही, आपण याला पट्टी आड पट्टी पाणी भरतोय, एक पट्टी कोरडी आणि एका पट्टीत पाणी देतोय. तर शेतकरी मित्रांनो, याचा फायदा आपल्याला हा होतो की आपलं पाण्याची पण बचत होते आणि व्यवस्थित पाणी दिलं जातं आपल्या पिकाला. आणि याचं जर उत्पन्न जर बघितलं तर याचं उत्पन्न आपल्याला 8 ते 9 क्विंटल एका एकरात निघतं. जर आपलं चांगलं जर नियोजन असलं तर 8 ते 9 क्विंटल, 10 क्विंटलपर्यंत पण उत्पन्न निघू शकतं याच्यामध्ये. आणि जर बाजारभाव जर बघितला तुम्ही तर बाजारभाव हे जर कमी लागवड असेल तर 9,000 रुपयापर्यंत पण शेतकऱ्यांना बाजारभाव मिळाला आहे आणि कमीत कमी हा बाजारभाव 5,000 रुपयापर्यंत असतो शेतकरी मित्रांनो याचा. तर असं व्यवस्थित या पिकाचं जर नियोजन केलं आपण तर खूप कमी खर्चामध्ये येणारं हे पीक आहे. आपल्याला फक्त याचं पाण्याचं नियोजन करणं आणि 1-2 फवारणीचं नियोजन करणं गरजेचं असतं याच्यामध्ये. तर तुम्हाला मी फुल लागल्यावरती त्याचा नक्की एक व्हिडिओ टाकला आणि किती उत्पन्न झालं आपल्याला ते पण सांगेन. धन्यवाद.